हिल लाईन पोलीस ठाण्यातील गोळीबार प्रकरणात दोन आरोपींना जामीन झाला मंजूर. महेश कोठे यांच्या पार्थिवावर आज सोलापूरमध्ये होणार अंत्यसंस्कार. महेश कोठे यांच्या निधनावर अजित पवारांनी संवेदना केल्या व्यक्त, वाहिली श्रद्धांजली. एसटी कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात रुग्णालय उभारणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया. खाजगी प्रवासी वाहतूक कंपन्यांसाठी प्रवाशांना त्रास होऊ नये म्हणून नवीन नियमावलींची घोषणा. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या गार्बेज फ्री our मोहिमेची अंमलबजावणी. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांना औषध पुरवठा सुरू होणार. बुलढाण्यात केस गळतीच्या घटनांमध्ये वाढ, नागरिक झाले त्रस्त. ICMR पथकाकडून केस गळती झालेल्या नागरिकांची करण्यात आली तपासणी. केस गळतीच्या समस्येमुळे लग्नाळू तरुण तरुणींवर परिणाम, ग्रामस्थांनी उपाययोजना मागितल्या. कोल्हापुरात महाराष्ट्र एकीकरण समितीचे 17 जानेवारीला होणार आंदोलन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.